प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
गोरगरीब, कष्टकरी, मजूर, कामगार आदींची दिवाळी गोड व्हावी या उदात्त हेतूने निफाड तालुक्यातील लासलगाव शहरात भगरी बाबा आधार फाउंडेशनच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या माणुसकीची भिंत या उपक्रमाला उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचे सध्या चित्र आहे. दिवाळीसारख्या सणाला देखील ज्या कुटुंबांना नवीन कपडे घेणे शक्य नाही, अशा लोकांची गरज भागवण्याचे सामाजिक काम माणुसकीची भिंत करत आहे. दिवाळीच्या निमित्ताने नवीन कपड्याची खरेदी केल्यानंतर वापरात नसलेले चांगले कपडे गोळा करून गरजवंतांना वाटप केले जातात. कपडे मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर फुललेला आनंद पाहून खूप समाधान मिळत असल्याचे फाउंडेशनचे पदाधिकारी सांगतात. गेल्या वर्षापासून हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. परिसरातील नागरिक तसेच रेडीमेड दुकानदार या फाउंडेशनची या निमित्ताने मदत करतात. गेल्या वर्षी जवळपास एक लाख कपड्यांचे वाटप करण्यात आले होते. यंदा देखील दीड लाख कपडे वाटपाचा संकल्प असून गरजवंतांची वाढती गरज लक्षात घेता भगरी बाबा आधार फाउंडेशन माणुसकीची भिंत हा उपक्रम भविष्यात असेच राबवत राहील असा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. ज्यांच्याकडे वापरात नसलेले चांगले कपडे असतील तर त्यांनी फाउंडेशनकडे जमा करावे असे आवाहन यावेळी या निमित्ताने करण्यात आले. या सामाजिक उपक्रमाचे परिसरात कौतुक होत आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी संदीप गांगुर्डे, लासलगाव.
नमस्कार. लासलगावमध्ये श्री भगरी बाबांच्या कृपेने माणुसकीची भिंत हा सामाजिक एक उपक्रम सुरू केलेला आहे. मागील वर्षी सुद्धा ह्या उपक्रमास अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला होता. जवळजवळ एक लाखाच्या वरती कपडे वा वाटप झालेलं होतं. आता सुद्धा ह्या उपक्रमास खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. सर्व समाजातील लोकांची ह्यासाठी आपल्याला मदत होत आहेत. विशेषतः महिला वर्गांची सर्वात जास्त आपल्याला मदत होत आहे. हा उप उपक्रम अत्यंत नाही.